जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी कोच vaibhav sarowar, steel fitnessच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ग्राउंडला जाण्याआधी आपल्याला काय काय वर्कआउट करायचं आहे आणि ग्राउंड वर्कआउट आपल्याला किती दिवस आधी बंद करायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला पडल्याचा असेल. जास्त करून मुलं हा प्रश्न विचारतात की सर, माझं ग्राउंड ह्या या तारखेला आलेलं आहे, तर मग मी किती दिवस आधी वर्कआउट बंद केला पाहिजे? पण वर्कआउट बंद करणं ही तर नॉर्मल गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगू शकतो 2 दिवस आधी बंद करा, 3 दिवस आधी बंद करा, पण नाही, आपल्याला काय करायचं, चांगलं ग्राउंड काढायचं आहे, पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे, तर आपल्याला एक सिस्टमॅटिकली आपल्याला एक जी फ्रेम आहे ती आपल्याला फॉलो करावं लागेल. तर हे सगळं मी आज या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे की तुम्हाला वर्कआउट किती दिवस करायचा आहे आणि फक्त वर्कआउट किती दिवस करायचा हे नाही सांगणार, तर तुम्हाला वर्कआउट पण काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ठीक आहे, तर आपण स्टेप बाय स्टेप सगळं समजून घेऊ की काय करायचं. आता हे बघा, काही विद्यार्थ्यांचे ग्राउंड खूप लवकर आले तर मला त्याच्यासाठी माझ्याकडे काही पर्याय नाही आहे. तर ते सध्या जो वर्कआउट चालू आहे तर तो वर्कआउट सोडून ते जो रेस्ट पिरियड आहे त्यांचा, तर तो ते स्टार्ट करू शकतात. तर ते कसं करायचं, काय करायचं आपण एकदा समजून घेऊया. ठीक आहे, तर चला आता हे बघा, थोडं जरा तुम्हाला काही गोष्टी समजून घ्यायचं आहे. आपण एकदा बोर्डवर येऊ. आता आपल्याला खरं जर बघितलं, चांगलं ग्राउंड जर काढायचं असेल ना आपल्याला, तर आपण आहे ना 7 दिवस फॉलो केले पाहिजे. किती दिवस? 7 दिवस. मग आता ते कसे करायचे, त्या 7 दिवसामध्ये किती वर्कआउट करायचा किंवा किती दिवस रेस्ट करायचा, मी सगळं तुम्हाला प्रॉपरली सांगतो. आता आपल्याला काय आहे, ग्राउंड आपलं समजा येणार आहे, बरोबर? तर आपलं ग्राउंड येणार आहे ना, तर आपल्याकडे किती दिवस पाहिजे माहिती आहे का? आपल्याकडे पाहिजे 7 दिवस. आता हे बघा, हा 1, हा 2, हा 3, त्यानंतर हा 4, ठीक आहे, हा 5 आणि हा 6 आणि हा 7 पकडायचा आपण. ठीक आहे, आता हा जो 7वा दिवस आहे ना, तर असं समजा की या दिवशी आपलं ग्राउंड आहे. तुम्ही प्लॅन करून घ्या, तुमची प्रत्येकाची ग्राउंडची डेट आलेली आहे, तर त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करायचं आहे की हा दिवस 7वा दिवस आपला कोणता असेल, बरोबर? आता काय होईल, कोणाचा समजा 27 तारखेला ग्राउंड असेल तर त्यांनी 21 तारखेपासून हा शेड्यूल फॉलो करायला पाहिजे. समजतंय माझं बोलणं? 7 दिवस धरून चालायचे आपल्याला. आता ज्या लोकांचं ग्राउंड येऊन लागलंय, ज्यांच्याकडे 7 दिवस नाहीये, तर ते स्टार्टिंगचे काही दिवस स्किप करू शकता. पण मी जसं स्टेप बाय स्टेप सांगतोय ना, तर त्यांनी त्या गोष्टी फॉलो करायच्या. ठीक आहे, आता मी काय करतो, पहिले तुम्हाला सगळं समजून सांगतो, ऐका. आता आपल्याला ह्या दिवशी वर्कआउट करायचं आहे, म्हणजे पहिल्या दिवशी. आपल्याला दुसऱ्या दिवशी वर्कआउट करायचं आहे, आपल्याला तिसऱ्या दिवशी वर्कआउट कमी करायचा आहे. या ठिकाणी आपण फक्त वॉर्मअप स्ट्रेचिंग करणार आहे.
चौथ्या दिवशी आपण फक्त वॉकिंग करणार आहे, काहीच करणार नाही. त्या दिवशी आपण फक्त वॉकिंग करणार आहे. हा वॉकिंगचा अर्थ आपण घरात जाऊन आराम करणार नाही. त्या दिवशी थोडंफार तुम्ही वॉक करा, ग्राउंडला तुम्ही चक्कर मारू शकता, एक दोन गोळे वगैरे फेकू शकता, पण ह्या दिवशी तुम्हाला वर्कआउट करायचा नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या दिवशी तुमचा प्रॉपर रेस्ट असेल, या दिवशी प्रॉपर तुमचा रेस्ट असेल आणि मग तुम्ही या दिवशी ग्राउंड द्यायचं आहे. म्हणजे ही आपली ग्राउंडची तारीख असेल. तर हे सिस्टमॅटिकली तुम्हाला समजून घ्यायचं आहे. वर्कआउट काय करायचं, काय काय करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगतोय. आता हे बघा, मी जसं की सांगितलं तुम्हाला की ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, वर्कआउट करायचं. आता वर्कआउट काय करायचं, सगळ्यात आधी आपण काय करू, मुलांचा वर्कआउट बघू. जे मेल आहे त्यांचा वर्कआउट आपल्याला बघायचा आहे. तुम्ही काय करायचं माहिती आहे का त्या दिवशी, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो शेवटचा हप्ता असतो त्या हप्त्यामध्ये आपण स्पीड वर्कआउट करत असतो, ज्याच्याने आपल्याला बॉडीला प्रॉपर स्पीड आला पाहिजे. जे काही आपले इव्हेंट आहे त्याचा एक आपला परफेक्ट टायमिंग बसला पाहिजे आणि त्या दरम्यान आपली बॉडीची रिकव्हरी पण प्रॉपर झाली पाहिजे. ठीक आहे. तर मुलांचा आणि मुलींचा पण मी 2 दिवसाचा वर्कआउट तुम्हाला समजून सांगतो. आता काय करायचं आहे माहिती आहे का, मुलांनी 800 मीटरचे 2 रेपिटेशन करायचे. किती रेपिटेशन करतील मुलं? 800 मीटरचे 2 रेपिटेशन करेल. जवळपास तुम्ही आहे ना, याचा जो टायमिंग आहे तर ह्या 800 मीटरचा जो टायमिंग आहे ना तो तुमचा 2.5 ते 2.75 मिनिटाच्या आसपास लागला पाहिजे. किती मिनिट? 2.5 ते 2.75 मिनिटाच्या आसपास तुमचा टायमिंग लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये जो तुम्हाला रेस्ट घ्यायचा आहे तर तो जवळपास तुम्हाला घ्यायचा आहे 4 मिनिटाचा. ठीक आहे. म्हणजे तुम्ही 800 मीटर पळून आले, बरोबर, 800 मीटर पळून आले तर त्याला तुम्हाला खूप स्लो पण पळायचं नाही, तुम्हाला 2.5 ते 2.75 मिनिटाच्या आत ते 800 मीटर संपवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 4 मिनिटाचा रेस्ट घ्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला दुसरं 800 मीटर पळायचं आहे. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचे आहे, 2 800 मीटर करायचे. Okay, done. त्याच्यानंतर काय करायचे तुम्हाला 400 मीटरचे 6 रेपिटेशन करायचे. किती? 400 मीटरचे 6 रेपिटेशन करायचे. ठीक आहे. त्याचा जो काही टाइम असेल, ठीक आहे, टाइम तुमचा असेल जवळपास तुमचा 1:15 ते 1:18च्या आसपास. ठीक आहे. प्रत्येक 400 मीटर तुमचा 1:15 ते 1:18च्या आसपास लागला पाहिजे. आणि याच्यामध्ये जो तुम्ही रेस्ट घेणार आहे, बरोबर, तर हा रेस्ट तुमचा असेल जवळपास 2.5 म्हणजे 2.5 मिनिट ते 3 मिनिटाच्या आसपास हा रेस्ट असेल तुमचा. काय करायचं आहे, हे 2 तुमचे 800 झाले याच्यानंतर तुम्ही 4 ते 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की 6 तुम्हाला 400 मीटरचे रेपिटेशन करायचे. तर प्रत्येक 400 मीटर मारल्याच्या नंतर तुम्हाला 2.5 ते 3 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि लगेच तुम्हाला तुमच्या 400ची सुरुवात करायची. पण ह्या 400चं टायमिंग काय आलं पाहिजे तुमचा, 1 मिनिट 15 सेकंद ते 1 मिनिट 18 सेकंद हा टायमिंग तुमचा आला पाहिजे. तर मुलांनी हा वर्कआउट करायचा आहे या पहिल्या दिवशी.
मग तुमचा हा दिवस तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आता हे बघा, मी सोमवार मंगळवार नाही सांगत आहे, 7 दिवस तुम्ही कॅल्क्युलेट करायचं. असं समजायचं की तुमचं फिजिकल हे 7व्या दिवशी असणार आहे आणि त्याच्या पहिल्या दिवशी तुम्हाला हा वर्कआउट करायचा आहे, बरोबर? ठीक आहे. आता हा झाला मुलांचा वर्कआउट, तर मी हा आता पुसतोय. ठीक आहे, मुलींचा वर्कआउट तुम्ही नंतर आता समजून घ्या. ठीक आहे, मुलींनी काय करायचं, मुलींनी आपल्याला काय करायचं, मुलींनी हे बघा 400 मीटरचे 4 रेपिटेशन करायचे मुलींनी. ठीक आहे, याचा जो काही टायमिंग असेल मुलींचा तर तो असेल जवळपास 1:20 ते 1:30च्या आसपास हा टायमिंग मुलींचा असेल. समजलं? तसं बघितलं ते 1:20 ते 1:27 मध्ये मुलींनी संपवलं पाहिजे, पण काय अडचण नाही. 1:20 ते 1:30च्या आसपास तुमचा मुलींचा हा टायमिंग असेल. त्याच्यानंतर मुलींनी पण काय करायचं माहिती का, जो रेस्ट असेल बरोबर, तो रेस्ट मुलींनी 2.5 आणि किंवा 3 मिनिटाचा घ्यायचा आहे, बरोबर. म्हणजे प्रत्येक 400 पळून आल्यानंतर मुलींनी 2.5 मिनिट किंवा 3 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे आणि लगेच पुढच्या 400ला सुरुवात करायची. तर किती मारणार तुम्ही, असे 4 रेपिटेशन करणार 400 मीटरचे. टायमिंग तुमचा आला पाहिजे प्रत्येक रेपिटेशनचा 1:20 ते 1:30 मध्ये आला पाहिजे. हे बघा, पोलीस भरतीच्या मुली आहे, खरं बघितलं तर एवढा फिटनेस तुमचा पाहिजे मुलींचा. आता हे बघा, PSIची बॅच मी सांगतो तुम्हाला, मुलींना 1:15 मध्ये 400 मीटर काढणं खूप अवघड झालेलं होतं, पण पोलीस भरतीच्या मुली पळून जातात. तर तुम्ही 1:20 ते 1:30 मध्ये प्रत्येक 400 लावायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यानंतर ब्रेक तुम्ही घ्यायचा. हे बघा, टायमिंग वाढू पण शकतो ज्याच्या त्याच्या फिटनेसनुसार आहे, पण तुम्हाला जर आउट ऑफ ग्राउंड काढायचा असेल तर मी तुम्हाला आउट ऑफच्या हिशोबाने हा पेस प्रॅक्टिसचा सांगतोय, तर काय अडचण नाही. तुम्ही इथे 35 पर्यंत जरी गेल्या, 38 पर्यंत जरी गेल्या तर एवढा मोठा काही प्रॉब्लेम नाहीये, पण प्रयत्न करा 1:20 ते 1:30 मध्ये तुम्ही तुमचा 400 मीटर कंप्लीट करायचा प्रयत्न करायचा. ब्रेक तुम्ही 2.5 ते 3 मिनिटाचा घ्या प्रत्येक रिपिटेशनमध्ये, कारण हा स्पीड वर्कआउट आहे, खूप महत्त्वाचा वर्कआउट आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, 200 मीटरचे 4 रिपिटेशन करायचे. ठीक आहे, 200 मीटरचे 4 रिपिटेशन आपल्याला करायचे आहे. तर याचा जो काही टायमिंग असेल बरोबर, तर हा टायमिंग तुमचा आला पाहिजे जवळपास 36 ते 38 ते 40 दरम्यान. ठीक आहे, तर हा टायमिंग तुमचा आला पाहिजे. आणि याच्यामध्ये तुम्ही जो रेस्ट असणार आहे तर तो रेस्ट तुम्ही 2 मिनिटाच्या वरती घ्यायचा नाही. ठीक आहे, 2 मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या लगेच रिपिटेशनला सुरुवात करायची. ठीक आहे, 200 मीटर तुम्ही कंप्लीट केलं, त्याच्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त 2 मिनिटाचा रेस्ट घ्या, लगेच तुम्ही पुढच्या रिपिटेशनला सुरुवात करा. तुमचा 200चं टायमिंग किती बसला पाहिजे, 36, 38, 40 या ठिकाणी तुमचा टायमिंग बसला पाहिजे. आता ज्या चांगल्या पेसवाल्या मुली त्या 36 मध्ये पळून जातात, ज्यांचं 100 मीटर अजून प्रॉपर बनलेलं नाही त्यांना 38 पण लागतो, ज्यांचा फिटनेस नाही आहे त्यांना 40 पण लागतो. तर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे तुम्ही तुमच्या फिटनेसनुसार. ठीक आहे, तर या पद्धतीने हा पेस तुम्ही करायचा. आता हा झाला तुमचा पहिल्या दिवसाचा वर्कआउट. ठीक आहे, मी इथे हे तुम्हाला पुसतोय, ठीक आहे. बाकी तुम्ही नंतर याला रिपीट बघून घ्या. आता तुम्हाला इथं आयडिया आली असेल की आपल्याला पहिल्या दिवशी काय वर्कआउट करायचं. त्याच्यानंतर जो सेकंड डे असेल आपल्याला, तर या दिवशी आपल्याला काय करायची आहे, स्प्रिंट करायची. तर स्प्रिंट कशा करायची मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला 100 मीटरची तुम्हाला एक रेपिटेशन करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 80 मीटरचे 2 रेपिटेशन करायचे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 60 मीटरचे 2 करायचे, त्यानंतर तुम्ही 50 मीटरचे 2 करायचे आणि 30 मीटरचे तुम्ही 4 रेपिटेशन करायचे, ठीक आहे. तर हा स्पीड वर्कआउट तुम्ही करायचा आहे. ताकद तुम्ही लावा, 100% ताकद लावू नका. ग्राउंड जवळ आलेले तुम्हाला गरज नाही 100% ताकद लावायची, 90-95% तुम्ही ताकद लावायची. ज्या पद्धतीने तुम्ही पूर्ण ताकदीने स्प्रिंट मारताना तर फक्त थोडा स्पीड सोडून द्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही एक 90-95% ताकद लावायची, 100% तुम्हाला ताकद लावायची गरज नाही. तर सेकंड डे आपला ह्या पद्धतीने स्प्रिंटमध्ये जाणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर आता थर्ड डे येईल आपला. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे माहिती का, या दिवशी आपल्याला वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करायची, ठीक आहे. आपण या दिवशी वॉर्मअप करणार आणि स्ट्रेचिंग करणार. त्याच्यानंतर जो फोर्थ डे असेल तर त्या दिवशी आपल्याला फक्त चालायचंय. काय करायचंय, ग्राउंडला जा, 4-5 राऊंड वॉक करा, 3-4 राऊंड वॉक करा, थोडेफार गोळे वगैरे फेका, मित्रांसोबत थोडेफार गप्पा वगैरे मारा. त्याच्यानंतर पाचव्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, पूर्णपणे तुम्हाला रेस्ट करायचं आहे. म्हणजे 100% तुम्हाला आराम करायचा, बेड रेस्ट करायचं, कुठं फिरायचं नाही, काही नाही, फुल त्या दिवशी झोपा काढायच्या. कदाचित तुम्ही 6व्या दिवशी किंवा 5व्या दिवशी तुम्ही प्रवासात पण असू शकता, ठीक आहे. तर तुम्हाला 2 दिवस प्रॉपर आराम करायचा आहे आणि मग तुम्हाला तिसऱ्या दिवशी या दिवशी ग्राउंड द्यायचं आहे, ठीक आहे. तर या पद्धतीने हा सिस्टमॅटिकली प्रोग्राम तुम्हाला फॉलो करायचा आहे. तर तुम्ही हा प्रोग्राम फॉलो करणार, मी तुम्हाला लिहून देतो, तुमची इतकी प्रॉपर बॉडी चालेल त्या दिवशी, बरोबर. आणि तुम्हाला रिकव्हरीला बी जवळपास, कारण हे बघा या दिवशी आणि या दिवशी तुम्हाला हेवी वर्कआउट होतोय, पण याच्या रिकव्हरीसाठी तुम्हाला 1, 2, 3 आणि 4 दिवस भेटताय आणि 5व्या दिवशी तुम्ही ग्राउंड देताय, ठीक आहे. ग्राउंडच्या वेळेस काय खायचं किंवा ग्राउंडला सकाळी गेल्यावर प्री वर्कआउट काय घ्यायचं त्याचे व्हिडिओ तर येणारच आहे, पण सिस्टमॅटिकली हा प्रोग्राम तुम्ही आधी समजून घ्या. अजून एकदा सांगतो मी तुम्हाला, 7 दिवस तुम्ही आधी प्लॅन करायचा आहे. तुमची जी काही तारीख असेल त्याच्यामध्ये जो पहिला दिवस आहे ते या ठिकाणी स्पीड वर्क आहे, इथे मी तुम्हाला रिपिटेशन आणि ते समजून सांगितले कशी करायचे आहे. त्याच्यानंतर सेकंड डेला तुम्हाला स्प्रिंट करायचे आहे. थर्ड डेला तुम्हाला ओनली वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करायचे आहे. आता वॉर्मअप स्ट्रेचिंग किती करणार मी सांगतो तुम्हाला, 2 ते 3 राऊंड जॉग करा 400 मीटरचे, त्यानंतर लाईट वॉर्मअप करा आणि त्याच्यानंतर काय करा, स्लोली 40-50 मीटरची एकदम स्लो स्ट्राईड करा आणि स्ट्रेचिंग करा. संपला विषय, काहीच करायचं नाही या दिवशी. जर तुमची बॉडी जास्त जाम असेल तर 4 राऊंड पण जॉग करायची गरज नाही तुम्हाला, 1 ते 2 राऊंड जॉग करा, प्रॉपर वॉर्मअप करा, स्ट्रायडिंग तुम्ही नाही केली त्या दिवशी तरी चालेल, पण मी सांगतो 30-40 मीटरचे 1 किंवा 2 स्ट्राईड करा आणि प्रॉपर स्ट्रेचिंग करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला चौथ्या दिवशीपासून आरामच चालू करायचा आहे. चालायचं म्हणजे तुम्हाला फक्त वॉकिंगला यायचं आहे, 400 मीटरचे 2-3 राऊंड चाला, थोडेफार गोळा फेका, घरी चालल्या जा. पाचवा दिवस तुम्हाला प्रॉपर आराम आहे, सहावा दिवस तुम्हाला प्रॉपर आराम आहे आणि सातव्या दिवशी तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे. आता काय होईल माहिती आहे का, ग्राउंड आपले नॉनस्टॉप पडलेले, कारण की जसं काय झालंय की 27ला ग्राउंड आहे, लगेच कोणाचं 28ला ग्राउंड आहे, तर जे तुमचं पहिलं ग्राउंड होणार आहे पहिलं, तर मला वाटतं की फक्त तुम्ही पहिल्याच ग्राउंडसाठी हा प्रोग्राम तुम्ही प्रॉपरली फॉलो करू शकता. दुसऱ्या ग्राउंडपासून तर काही समजणार नाही, आपण प्रवासातच राहू, लगेच हे ग्राउंड झालं की बाबा लगेच दुसरीकडे ग्राउंडला जायचं, लगेच आपले बाकीचे ग्राउंड आहे ह्या पद्धतीने चालणार आहे. तर जे कोणतं तुमचं पहिलं ग्राउंड येतंय तर त्या पहिल्या ग्राउंडसाठी तुम्ही हा प्रोग्राम एकदम प्रॉपर फॉलो करा, तुम्हाला इतका चांगला रिझल्ट भेटेल. ठीक आहे, आणि थोडं जरा प्रोफेशनल बनण्याचा प्रयत्न करा, कारण 2-2 मार्क खूप महत्त्वाचे. आता भरपूर वेळा काय होतं माहिती आहे का, आता ग्राउंडचे डेट आले ना, मी बघितलंय मुलं संध्याकाळी पण ग्राउंडला आहे, सकाळी पण ग्राउंडला आहे. जा तुम्ही ग्राउंडला, पण 7 दिवस आधीपासून तुम्ही हा सिस्टमॅटिकली प्रोग्राम फॉलो करायचा. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो मी की ग्राउंडच्या डेट पडल्या तर तुम्हाला आता काय काय बंद करायचंय, बरोबर. ग्राउंड कधी बंद करायचे तर तुम्हाला कळालंय, ऑलमोस्ट आपण तिसऱ्या दिवशीपासूनच ग्राउंड बंद करून राहिलो. या ठिकाणी वॉर्मअप करून आपण सोडतोय, बरोबर. म्हणजे 1, 2, 3 दिवस आधी आपण काहीच नाही करत आहे, जवळपास 3 दिवसाचा आपण प्रॉपर rest घेतोय आणि हा चौथा दिवस आहे, या दिवशी पण आपण वर्कआउट करत नाहीये, फक्त आपण काय करतोय की वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करतोय, बरोबर. आता तुम्हाला ग्राउंड आलंय तर आता तुम्ही काय काय टाळायचंय मी क्लिअर करून देतो काही गोष्टी ज्या तुम्हाला बिलकुल करायच्या नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पहिले जर जिम चालू असेल तुम्ही आता जिम बंद करा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पायऱ्या मारत असेल कुठेतरी, स्टेप वर्कआउट करत असेल, बॉक्स वर्कआउट करत असेल, प्लायमेट्रिक वर्कआउट करत असेल तो तुम्ही बंद करायचा आहे. हिल ट्रेनिंग तुम्ही पूर्णपणे बंद करायची. तुम्ही सपाट्या मारता, जोर मारता, पुशअप मारता, ते सुद्धा तुम्ही पूर्णपणे बंद करायचं आहे. जो रेग्युलर ग्राउंड वर्कआउट चालू आहे, स्पीड वर्कआउट चालू आहे, तो चालू द्या आणि 7 दिवस आधी हा वर्कआउट फॉलो करा आणि एकदम चांगलं ग्राउंड द्या आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट करा. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.